आज आपण नागपंचमी विशेष कोकणातील पारंपरिक रेसिपी खांटोळी तयार केलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही खांटोळी आपण तयार केलेली आहे, झटपट होणारी आहे, एकदम मऊसूद आहे, तोंडात टाकताच विरघळेल अशी मस्त ही खांटोळी आपण तयार केलेली आहे. खांटोळीला काही भागात खांडवी पण म्हणतात, गोड खांडवी, काही भागात रवळी पण म्हणतात. तर ह्या श्रावण महिन्यात किंवा नागपंचमीला ही आवर्जून कोकणामध्ये तयार केली जाते. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. खांटोळी ही तांदळाच्या रव्यापासून तयार केली जाते. तर इथे मी एक वाटी इडली रवा घेतलेला आहे. हा तांदळाचाच रवा आहे, मात्र कोकणातील पारंपरिक पद्धतीमध्ये तांदूळ स्वच्छ धुवून सुकवून नंतर जात्यावर त्याची भरड काढली जाते, म्हणजेच रवा तयार केला जातो आणि मग त्याची खांटोळी तयार करतात. तर इथे आपण हा रेडीमेड तांदळाचा रवा घेतलेला आहे, इडली रवा, जो कुठेही किराणा दुकानामध्ये किंवा डीमार्टमध्ये मिळतो. तर इथे बघा, हा रवा जो आहे तो कोरडाच आपण थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेला आहे, एक तीन ते चार मिनटं. तर एका बाउलमध्ये आपण काढून ठेवलेला आहे. आता हीच कढई आपण वापरणार आहोत. यामध्येच आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने तीन वाटी आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. कुठलीही एकच वाटी ह्याकरता सेट करायची आहे. तर इथे बघा, तीन वाटी पाणी मी घेतलेलं आहे. आता हे पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. गरम झाल्यानंतर इथे मी एक चिमूटभर आठ ते दहा पाकळ्या केशरच्या घेतलेल्या आहेत. हे ऑप्शनल आहे. केशरमुळे रंग आणि सुगंध खूप छान येतो, त्यामुळे मी इथे वापरलेला आहे. नसेल नाही वापरलं तरी काहीच हरकत नाही. आता त्याच वाटीने एक वाटी ओला नारळ आपल्याला घ्यायचा आहे, चांगला खोवून घ्यायचा आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचा. यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ असलं की त्याची चव आणखीन वाढते. दोन चमचे इथे आपण साजूक तूप वापरणार आहोत. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. तर गूळ इथे त्याच वाटीने सव्वा वाटी गूळ आपल्याला घ्यायचा आहे. तर गूळ इथे बघा मी भरपूर असा भरून घेतलेला आहे वरपर्यंत. हा सव्वा वाटी गूळ आहे. पाणी गरम केलं की त्यामध्ये ही सगळी जिन्नस घालायची आणि पटकन ही खांटोळी तयार होते. तर इथे बघा, आता गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे व्यवस्थित. ह्याला चांगलं ढवळून घ्यायचं आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. तांदळाचा रवा करणं खूप जिकरीचं काम आहे, कारण तांदूळ धुवा, ते एक दिवस सुकवा, नंतर जात्यावर दळा, हे खूप जिकरीचं आहे. त्याच्यामुळे हल्ली आहे ना कोण असे पदार्थ करायला तयार होत नाही. पण आज आपण इथे ही सोपी पद्धत वापरली आहे. तर तांदळाचा रवा किंवा इडलीचा रवा आपल्याला रेडीमेड मिळतो. आता यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे, चांगला सुगंध पसरतो. यानंतर पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे आपल्याला सर्दी पडसं होत असतं, त्यामुळे इथे मी सुंठेचा वापर केला आहे. अर्धा चमचा सुंठ घातलेला आहे आणि आपण गूळ वापरला आहे, त्याच्यामुळे मग इथे थोडंसं जायफळ आपण वापरणार आहोत. जायफळामुळे सुगंधही खूप छान येतो. गूळ आणि जायफळाचं कॉम्बिनेशन खूप छान असतं. जिथे तुम्ही गूळ वापरता तिथे जायफळ आवर्जून वापरा. आता हे सर्व आपल्याला एकजीव करून घ्यायचं आणि चांगली ह्याला उकळी आणायची आहे. तर पाण्याला आता उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, चांगलं खळखळून उकळी आली पाहिजे, नंतरच आपण यामध्ये रवा घालायचा आणि मग तो शिजवून घ्यायचा आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, पटकन होणारा पदार्थ आहे, तितका स्वादिष्ट आहे, पौष्टिक आहे. या नागपंचमीला तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. आता बघा खळखळून उकळी आलेली आहे आणि आपण जे केशर घातलं होतं आणि गुळाचा कलर यामुळे याला रंग खूप छान आलेला आहे. तर आता हे सगळं एकजीव झालेलं आहे, गूळ पण चांगला विरघळलेला आहे. आता ह्यामध्ये रवा घालायचा जो आपण भाजून घेतला होता. रवा भाजताना मात्र तूप वापरायचं नाहीये, कोरडाच रवा भाजून घ्यायचा, म्हणजे मग त्याच्या आता गुठळ्या होणार नाहीत. चांगलं ह्याला ढवळवून घ्यायचं आणि रवा जो आहे तो चांगला आपल्याला मध्यम आचेवर चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्याला चांगलं एकजीव करायचं, ढवळून घ्यायचं, म्हणजे कसं सर्व रवा व्यवस्थित शिजला जाईल, कुठे कच्चं वगैरे राहणार नाही. आता ह्याला झाकून आपण चांगलं मंद आचेवर शिजवून घेऊ. तर एक दोन मिनिटानंतर पुन्हा आपण हे सगळं व्यवस्थित फिरवून घेऊया, म्हणजे मग रवा सगळीकडे सारखा शिजला जाईल, कुठे कच्चं राहणार नाही. पुन्हा झाकण ठेवून ह्याला व्यवस्थित आपण शिजवून घेऊया. तर अधूनमधून एक दोन वेळा ह्याला चेक करायचं असं. आता इथे बघा मस्त असा हा रवा आता फुललेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, ते पाणी आपण आटवून घेऊ. चांगलं ह्याला कोरडं करून घ्यायचं आहे आणि यानंतर ह्याची आपल्याला खांटोळी तयार करायची आहे. तर काही ठिकाणी खांटोळी म्हणतात, काही ठिकाणी गोड खांडवी म्हणतात, काही ठिकाणी रवळी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा हे पाणी जे आहे ते मी ह्यातलं आटवलेलं आहे आणि हे चांगलं आता शिजवून झालेलं आहे, व्यवस्थित हे आता शिजलेलं आहे. तर ह्याला आपण बाजूला ठेवून देऊ. आता इथे मी ताट घेतलेलं आहे आणि ताटावर मी केळीचं पान लावलेलं आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर तुम्ही ह्याला तूप लावू शकता, पण कोकणामध्ये मात्र हळदीची पानं भरपूर असतात, त्यामुळे ते लोकं हळदीच्या पानाचा वापर करतात. तर आपल्याला इथे हळदीचं पान असल्यामुळे मी केळीचं पान वापरलेलं आहे. तर केळीचं पान पण नसेल तर ब-, पहिलं सांगितलं त्याप्रमाणे तूप लावायचं आणि तुपावर हे थापून घ्यायचं आहे. आता हे सर्व एकसमान करून घ्यायचं, वाटीला असं तूप लावायचं आणि चांगलं थापून घ्यायचं, चांगलं गुळगुळीत करून घ्यायचं मस्त. आता इथे बघा ह्याच्यावर थोडंसं ओलं खोबरं पसरवायचं.
आता हे ओलं खोबरं पसरवून झालं की वाटीने त्याला थोडंसं दाब द्यायचा, म्हणजे ते निघणार नाही. यानंतर इथे माझ्याकडे आहेत पिस्त्याचे काप, तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता, काजू वापरू शकता, पण मी इथे पिस्त्याचे काप वापरते. थोडेसे हे पसरवून घ्यायचे आणि ह्यालासुद्धा चांगलं असं दाबून घ्यायचं. आणि आता ह्याला पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर एक अर्धा ते एक तास मी ह्याला आता थंड करून घेते आणि नंतर आपण ह्याच्या वड्या तयार करून घेऊ. इथे मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्याशिवाय ह्याच्या वड्या पाडू नका. आणि ह्याच्या मस्त अशा वड्या आपण तयार करून घेऊया. आता तुम्हाला वड्या चौकोनी, डायमंड शेप ज्या आकारात हव्या असतील त्या आकारात तुम्ही तयार करून घेऊ शकता. इथे बघा, कापताना तुम्हाला दिसत असेल की एकदम स्मूथ हे कट होतंय. तर मी इथे डायमंड शेपमध्ये कापते. ह्याचे एकसमान असे भाग आपण तयार करून घेऊया. मस्त अशी ही खांटोळी आपली तयार झालेली आहे. ह्याला रंगही खूप छान आलेला आहे आणि स्वाद तर तुम्ही म्हणूच नका, आपले पारंपरिक पदार्थ जे आहेत त्याचा स्वाद तर अप्रतिमच असतो. आता सुरुवातीचं हे आपण काढून घेऊया एक लेयर आणि नंतर आपण ह्या वड्या काढून घेऊ. अप्रतिम अशी ही खांटोळी तयार होते, झटपट बनणारी आहे, पौष्टिक आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त ही खांटोळी तयार झालेली आहे. अगदी मिठाईसारखी दिसते. तुम्ही ही बघा, मस्त मी दाखवते तुम्हाला खांटोळी. वाटते की नाही हा मिठाईचा प्रकार आहे. नैवेद्याला तुम्ही ही तयार करून घेऊ शकता, गणपतीच्या नैवेद्यासाठी तयार करू शकता, श्रावणामध्ये कधीही तुम्ही याला बनवून घेऊ शकता. अतिशय मस्त हा पदार्थ आहे, पटकन होणारा आहे आणि घरातील सगळेच आवडीने खातील असा मस्त पदार्थ आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद. Bye bye.